पीएम किसानचा एकवीसवा हप्ता जमा, शेतकऱ्यांना पैसे वाटप, प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता वर्ग. होय, केंद्रीय कृषी मंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंड यासारख्या पाऊस आणि पूरग्रस्त राज्यांमधील शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेचा आज एकवीसवा हप्ता जारी केला आहे. तिन्ही राज्यांमधील सत्तावीस लाखांहून अधिक शेतकऱ्यांना पाचशे चाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम हस्तांतरित करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यातसुद्धा पूर आणि अतिवृष्टीचा धुमाकूळ चालू आहे. त्यातच शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता मिळावा अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांना आता लागलेली आहे. शेतकरी बांधवांनो, स्क्रीनवरती आपण पाहू शकता की प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता आज या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. तर इथं म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री किसान सम्मान निधी पंजाब, हिमाचल प्रदेश और उत्तराखंड के किसानों को पीएम किसान सम्मान निधी की इक्कीसवीं किस्त का ट्रान्सफर. म्हणजे पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड येथील शेतकऱ्यांना सत्तावीस लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे चाळीस कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे. माननीय केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी आज व्हिडिओच्या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जाहीर केल्याची घोषणा केली. हा हप्ता विशेषतः हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमधील शेतकऱ्यांसाठी प्राधान्याने दिला जातो, ज्यांना अलीकडच्या पूर आणि भूस्खलनामुळे गंभीर नुकसान झाले आहे. हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंडमधील कृषी मंत्री, खासदार, आमदार आणि वरिष्ठ अधिकारी तसेच शेतकरी गटाचे प्रतिनिधी या कार्यक्रमात व्हर्च्युअल पद्धतीने सहभागी झाले. तिन्ही राज्यांमधील अलीकडचे भीषण पूर, भूस्खलन आणि मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे, ज्याच्यामुळे शेतकरी कुटुंबाला प्रचंड त्रास सहन करावा लागला आहे. या संदर्भात आज जाहीर झालेला पीएम किसान योजना आणखी महत्त्वाची आहे. तिन्ही राज्यांमधील सुमारे सत्तावीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकूण पाचशे चाळीस कोटी रुपयांहून अधिक रक्कम थेट हस्तांतरित करण्यात आली, ज्याच्यामध्ये अंदाजे सत्तावीस लाख महिला शेतकरी आहेत. अलीकडच्या आपत्तीमधून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना वेळेवर मदत करणे हे या मदतीचे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमादरम्यान श्री शिवराजसिंह चौहान यांनी सर्व परिस्थितीत शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहण्याच्या सरकारच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. त्यांनी यावर भर दिला की दोन हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांना त्यांच्या तात्काळ घरगुती गरजा पूर्ण करण्यास, पुढील पेरणीच्या हंगामासाठी बियाणे आणि खते खरेदी करण्यास आणि शेती पुन्हा सुरू करण्यासाठी आत्मविश्वास मिळवण्यासाठी मदत करेल. आर्थिक मदतीव्यतिरिक्त हा हप्ता सरकारला प्रत्येक शेतकऱ्याची काळजी आहे आणि नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्याच्या त्यांच्या संघर्षात कोणीही मागे राहणार नाही याची हमी देतो.
आता हा तक्ता आपण पाहू शकता. राज्यनिहाय लाभार्थ्यांची संख्या आणि पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यात हस्तांतरण केलेली रक्कम राज्य या ठिकाणी दिले आहे. हिमाचल प्रदेश, पंजाब आणि उत्तराखंड. लाभार्थ्यांची संख्या आपण पाहू शकता, हस्तांतरण केलेली रक्कम पाहू शकता आणि सुरुवातीपासून हस्तांतरण केलेली रक्कम कोटी रुपयामध्ये आपण पाहू शकता. हिमाचल प्रदेशमध्ये आठ लाखाच्या पुढे शेतकरी आहेत, पंजाबमध्ये अकरा लाखाच्या पुढे, उत्तराखंडमध्ये सात लाखाच्या पुढे शेतकरी आहेत. तर हिमाचल प्रदेशमध्ये एकशे साठ कोटी रुपये, पंजाबमध्ये दोनशे एकवीस कोटी आणि उत्तराखंडमध्ये एकशे सत्तावन्न कोटी रुपये असे मिळून या ठिकाणी पाचशे चाळीस कोटी रुपये पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. एकवीसवा हप्ता वेळेवर मिळणे हे भारत सरकारच्या शेतकऱ्यांना विशेषतः नैसर्गिक आपत्ती आणि उपजीविकेतील विस्कळीतपणा या दुहेरी आव्हानांना तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना देत असलेल्या अढळ पाठिंब्याचे प्रतिबिंब असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जसं या तीन राज्यालाही भरपाई मिळालेली आहे लवकर, तशी पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी ही अपेक्षा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांकडे शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांना जाग येईल आणि या ठिकाणी पीएम किसान योजनेचा हप्ता तात्काळ आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. धन्यवाद.